Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून महायुतीला महाराष्ट्रात भरघोस मतदान मिळालं. या योजनेचा सरकारला चांगला फायदा आणि विधानसभेत एकहाती सत्ता स्थापन करण्यास यश आलं. आता हीच योजना दिल्लीत आम आदमी पक्ष राबवणार आहे. दिल्लीचे माजी मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांनी मार्च दोन हजार चोवीसमध्ये महिलांना प्रतिमहा एक हजार रुपये देण्याचे मान्य केले होते. परंतु आता त्यांनी ही रक्कम वाढवली असून दोन हजार शंभर रुपये केली आहे. या संदर्भात आजच त्यांनी माहिती दिली. आम आदमी पक्षाचे प्रमुख अरविंद केजरीवाल यांनी गुरुवारी जाहीर केलं की दिल्ली मंत्रिमंडळाने अठरा वर्षापेक्षा जास्त वयाच्या महिलांसाठी आर्थिक मदतीचा प्रस्ताव मंजूर केला आहे. जर आम आदमी पक्ष आगामी विधानसभा निवडणुकीत पुन्हा सत्तेवर आला तर महिलांना दोन हजार शंभर रुपये दिले असतील, असं अरविंद केजरीवाल म्हणाले. या योजनेसाठी नावनोंदणीही उद्यापासून सुरू होणार असल्याचं अरविंद केजरीवाल यांनी स्पष्ट केलं. मी आधी प्रत्येक महिलेला एक हजार रुपये देण्याचे आश्वासन दिले होते. मात्र काही महिला माझ्याकडे आल्या आणि महागाईमुळे एक हजार रुपये पुरेसे नाहीत असं सांगितलं. त्यामुळे सर्व महिलांच्या खात्यात दोन हजार शंभर रुपये जमा केले जातील हा प्रस्ताव मंजूर करण्यात आला. आज सकाळी आतिशी यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत ही योजना मंजूर करण्यात आली, असं केजरीवाल म्हणाले. महिला आपल्या देशाचे भविष्य घडवतात आणि त्यांच्या कामात त्यांना साथ देणे हे आम्ही आमचे सौभाग्य समजतो. दिल्लीच्या दोन कोटी लोकसंख्येसह आम्ही सर्वात मोठे अडथळे पार केले. शहरातील लोकांसाठी चांगले काम करण्यापासून कोणताही अडथळा आम्हाला रोखू शकत नाही, असंही ते म्हणाले.
अब मैं दूसरी बड़ी घोषणा करने जा रहा हूं। मेरे पास इस दौरान जब ये सारा हम काम कर रहे थे, कई महिलाएं आई और महिलाओं ने कहा कि जी महंगाई बहुत ज्यादा हो गई है, हजार रुपए से काम नहीं चलेगा। तो आज मैं ऐलान कर रहा हूं, कल से रजिस्ट्रेशन चालू होगा और रजिस्ट्रेशन इक्कीस सौ इक्कीस सौ रुपए का होगा, हजार हजार रुपए का नहीं होगा।
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.